नमस्कार, आपण पाहत आहोत S K nine Yeola news. Palkhed पाटबंधारे लाभ क्षेत्रातील कोपरगाव तालुक्यातील सोळा गावांचा पाणी प्रश्न चांगलाच पेटला असून या गावातील शेतकऱ्यांनी पालखेड पाटबंधारे कार्यालयाच्या येवला कार्यालयासमोर कोपरगाव तालुक्यातील पालखेड लाभ क्षेत्रातील सोळा गावांमधील शेतकऱ्यांनी कोपरगाव येथील युवा नेते विवेक कोल्हे यांच्या नेतृत्वामध्ये ठिय्या आंदोलन केलं. दरम्यान कोळगंगा नदीद्वारे सावरगाव, शिसरगाव, आपेगाव, तिळवणी, गोधेगाव तसेच चारी क्रमांक पंचेचाळीसद्वारे करंजी, पाडेगाव, कासली, ओगदी, दहेगाव यासह नारंगी नदीद्वारे आंचलगाव, बोलकी, शिंगणापूर, चारी क्रमांक छत्तीसद्वारे नटेगाव, चारी क्रमांक छत्तीसद्वारे नाटेगाव, चारी क्रमांक बावन्नद्वारे उकडगाव, तळेगाव, मळे आदी गावातील तलाव व साठवण तलाव बांधारे त्वरित भरून द्यावे अशी मागणी या शेतकऱ्यांनी केली. दरम्यान कोपरगाव येथील युवा नेते विवेक कोल्हे यांनी या अधिकाऱ्यांना धारेवर धरत एकतर पाणी सोडा अन्यथा येवल्यात रास्ता रोको आंदोलन करू असा इशारा दिला. यानंतर अधिकाऱ्यांनी पुढील पाच ते सहा दिवसात पाणी देण्याचं आश्वासन दिल्यानंतर हे ठिय्या आंदोलन मागे घेण्यात आलंय. एस के नाईन येवला न्यूजसाठी दीपक सोनवणे, येवला.
आम्हाला फक्त आश्वासन द्या तुम्ही की आमचे हे बंधारे भरून देणार आहे का नाही, एवढंच आमची तुम्हाला मागणी आहे.
त्या तुमचे बंधारे भरण्यासाठी सगळं नियोजन चालू आहे आणि त्यानुसार कोळ बाकीचे ज्या चारा आहेत ना त्या बंद करून कोळगंगेचं पाणी आम्ही वाढवतोय स्टेज वाईज त्याच्यानुसार. आणि ते तुम्ही सांगण्याच्या पहिले काल ते काल काल संध्याकाळपासूनच आम्ही ऑलरेडी कोळगंगेचे बंधारे ओपन करून दिलेले आहेत.
हा मग आज येणार होतो मग काल.
अहो आज येणार होते म्हणजे तुम्ही लगेच काल आणि ती एवढी एवढी तिथं तुम्ही चिळकांडी सोडलेली आहे, त्याच्याने काही होणार नाही. त्याच्या बातम्या दाखवली, एवढी तत्परता दाखवली तुम्ही, आमचं तुमच्याबद्दल तुमचे आभारी आहे आम्ही, पण अशी तत्परता जरा आधी दाखवली असती तर बरं झालं असतं. आमचं फक्त आता मी स्पीकरवर टाकलाय, एका वाक्यात सांगा तुम्ही भरून देणार आहे का नाही, हो किंवा नाही.
होय, आम्ही भरून देणार आहे आणि त्याप्रमाणे नियोजन
ठीक आहे, पण सगळे भरून दिल्याशिवाय ते काय परत यायला लावू नका, एवढीच आमची तुम्हाला विनंती. सुमित
जे आंदोलन अ, ठिय्या आंदोलन केलं आहे, नेमकी अ, विषय काय होता आणि अ, काय अ, आपण आपलं काय आश्वासन मिळालं आपल्याला?
सुमित पालखेडवरच्या सुमित माईक धरतो त्याचा. पालखेडवरच्या आमच्या कोपरगाव तालुक्या तसं येवल्यालगतच्या गोगलगाव या जवळपास पंधरा पाझर तलावाच्या प्रश्नानिमित्त या ठिकाणी आलेलो होतो. त्याचप्रमाणे पंचेचाळीस चारी, बावन्न चारी, काही एकोणचाळीस नंबर आणि छत्तीस नंबर असा हा एकूण सगळ्या आमच्या कोपरगाव तालुक्यामधील प्रश्न आहे. गेल्या तीन वर्षापासून सातत्याने या ठिकाणी अन्याय होत आहे.
सगळे नियम धाब्यावर ठेवून ह्या आमच्या सर्व भागातील पूर्व भागातील शेतकऱ्यांवर अन्याय त्या ठिकाणी इरिगेशन विभागाकडून सातत्याने होत आहे. अनेकदा निवेदन देखील देऊन देखील आमचा प्रश्न त्या ठिकाणी सुटलेला नाही. अतिशय चाऱ्या त्या ठिकाणी काही ठिकाणी बुजलेल्या आहे, अतिक्रमण झालेलं आहे आणि मोठ्या प्रमाणात अन्याय या ठिकाणी झालेला आहे. पर्जन्यमान चांगलं झालेलं आहे. सर्व धरणं नाशिक जिल्हा असेल किंवा वरच्या भागातील शंभर टक्के जवळपास भरलेले असताना त्याच प्रमाणात मराठवाड्याचे देखील सगळे धरणं शंभर टक्के भरलेले असताना देखील दुर्दैवाने आमच्या या परिसरात पिण्याचं, जनावरांच्या पाण्याचं आणि पिकांचं गंभीर प्रश्न असा उपस्थित झालेला आहे. परंतु काही फोटो सम्राट आमदार त्या ठिकाणी फक्त फोटोपुरती एक पाच दहा टक्के पाणी आल्यावर नारळ श्रीफळ वाढवून त्या ठिकाणी जणू काही सर्व पाझर तलाव भरले गेले असा आविर्भाव त्या ठिकाणी आणून लोकांची दिशाभूल करत आहे. मी आपल्या माध्यमातून या ठिकाणी इरिगेशनच्या विभागाच्या अधिकाऱ्यांना निवेदन देण्यात आलेलं आहे. त्यांनी आम्हाला आश्वासित केलेलं आहे की पुढील पाच दहा दिवसामध्ये हे सर्व धरणं त्याला भरून देण्यात येतील आणि तसं न झाल्यास हे आंदोलन तीव्र तीव्र करण्यात येईल, एवढंच या निमित्ताने मी सांगतो. धन्यवाद.
मोबाईल मोबाईल मोबाईल, अरे मोबाईल बोले तो S S mobile.
Smartphone brand असो कोणताही, खरेदी मात्र एस एस मोबाईल मध्येच.
मोबाईल मोबाईल मोबाईल, अरे मोबाईल बोले तो S S mobile.
Master Nitin Tailor यांचे नितीन साडीज आणि पैठणी घेऊन आले आहे नवीन दालन. फॅन्सी साडी, डिझायनर साडी, बनारसी शालू, येवला पैठणी, दुल्हन साडी, घागरा आणि लग्न बस्त्याची खास व्यवस्था. ठिकाण बुरुड गल्ली, दर्डे कॉम्प्लेक्स शेजारी, येवला.